नेते देवेंद्र फडणवीस यांनी Amit Shah यांची भेट घेतली आहे. राज्यातील महत्त्वाच्या विषयांवरती यावेळेस चर्चा झाल्याची माहिती आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि Amit Shah यांच्यामध्ये ही भेट झाली आहे. महाराष्ट्रातील विविध विषयांवरती या भेटीमध्ये देवेंद्र फडणवीस यांनी Amit Shah यांच्यासोबत चर्चा केल्याची देखील माहिती मिळते. त्यामुळे आता नेमकी कोणकोणत्या विषयांवर चर्चा झाली या संदर्भात अधिक माहिती ही अजून तरी मिळाली नाहीये. त्यामुळे कोणत्या विषयांवर चर्चा झाली या संदर्भात सद-, सगळ्यांनाच उत्सुकता आहे. रामराजे शिंदे आमचे प्रतिनिधी आहेत, या संदर्भातले आपल्याला अपडेट्स देत आहेत. रामराजे, आपण पाहतोय पहलगाम अटॅक असेल किंवा मग देशातील अनेक मुद्दे असतील, महाराष्ट्रातील मुद्दे असतील, देवेंद्र फडणवीस आणि Amit Shah यांच्यामध्ये बैठक झाली आहे, भेट झाली आहे. या भेटीमध्ये नेमकं काय काय बोलण्यात आलं, कोणकोणत्या विषयांवरती चर्चा झाली आहे, सविस्तर माहिती द्याल.
बिलकुल, देवेंद्र फडणवीस यांचा दिल्ली दौरा केवळ तीन तासाचा होता आणि या तीन तासामध्ये दोन बैठका झाल्या. एक त्यांची साधारणतः नागपूरमधल्या काही संस्थांच्या सोबत भेट भेट होती, ही बैठक झालेली आहे आणि दुसरी जी बैठक होती ती Amit Shah यांच्यासोबत बैठक झालेली आहे. Amit Shah यांच्यासोबत राज्यातील काही महत्त्वाचे प्रोजेक्टच्या संदर्भामध्ये आणि त्याचबरोबर संपूर्ण सुरक्षेचा आढावा या संदर्भामध्ये ही भेट झालेली आहे. कारण पहलगाम हल्ल्यानंतर संपूर्ण राज्यातील सुरक्षा ही महत्त्वाची आहे आणि त्या दृष्टीनं मुख्यमंत्र्यांनी Amit Shah यांची भेट घेतलेली आहे, कारण केंद्रीय गृहमंत्री आहेत ते. आणि त्याचबरोबर राज्यातील काही महत्त्वाचे जे प्रोजेक्ट्स आहेत की जे प्रोजेक्टच्या संदर्भामध्ये पेंडिंग आहेत, केंद्राकडे ते पेंडिंग आहेत, अशा काही प्रोजेक्टच्या संदर्भामध्ये सुद्धा चर्चा झाल्याची माहिती मिळते. परंतु या दोनच मुद्द्यावर चर्चा झाली का आणखीन कोणत्या मुद्द्यावर चर्चा झालेली आहे? राज्यातील संघटनेमधले काही गोष्टी आहेत, त्याचबरोबर एन डी एमध्ये जे दोन पक्ष आहेत त्यांच्या संदर्भामध्ये पालकमंत्र्याचा पण मुद्दा आहे, त्या त्या संदर्भामध्ये काही भेटी त्या, या भेटीमध्ये चर्चा झाली का हे अद्याप समजू शकलेलं नाहीये. परंतु साधारणतः अर्धा ते पाऊण तास ही भेट झालेली आहे, त्यामुळे अनेक मुद्द्यावर चर्चा झाल्याची माहिती मिळते.
त्यामुळे या भेटी दरम्यान नेमक्या कोणकोणत्या घडामोडी घडलेल्या आहेत ते देखील बघणं अतिशय महत्त्वाचं आहे. रामराजे, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.